राजूभाऊ बकानेचं चांगलं वर्क आहे देवळी.
किरण भाऊ ठाकरे कामं आहे ना त्यांनी मॅडम.
आणि भारतीय जनता पार्टीच्याच माध्यमातून देवळीत कामे झालेले आहे, त्याच्यामुळे जनतेचा पूर्ण विश्वास आहे.
आम्हाला तर किरणभाऊ ठाकरे.
बीजेपीचं.
बीजेपीचा कशावरून?
पण पॉप्युलरिटी आहे, त्यांचं काम आहे, जनतेमध्ये काम आहे सध्या, म्हणजे सगळे त्यांचे केलेले वर्क आहे. राजूभाऊ बकानेचं चांगलं वर्क आहे इथे देवळीमध्ये. राजूभाऊ बकानेच्या आणि रामदासजी सुद्धा त्यांनी खूप पहिले जुनं आहे, आता नवीन त्याच्यामध्ये राजूभाऊचं खूप चांगलं काम आहे, त्यामुळे शंभर टक्के जवळपास बीजेपीच निघेल.
तुम्हाला काय वाटते की कोण येईल आता आपल्या इकडे निवडून?
कोणी तिन्ही पार्ट्याचं सारखंच आहे ते.
सारखं.
सारखंच आहे.
तुम्हाला काय वाटते कोणते कामं राहिलेले आहेत तिकडे जे व्हायला पाहिजे?
भरपूर शे रोड आहे, पाणी आहे.
निवडणूक आहे आता देवळीमध्ये, तर कोण येऊ शकते?
किरण भाऊ ठाकरे.
किरण भाऊ ठाकरे का बरं?
कामं आहे ना त्यांनी मॅडम, शेतकऱ्यांचं, कष्टकरी, गोरगरीब सगळ्याच जनतेचं काम आहे, घरकुलाचं. बाकी जेवढे काही आतापर्यंत झालेले आहे नगरसेवक किंवा नगराध्यक्ष, त्यांच्यापेक्षा किरण भाऊचं काम आजही वर्चस्व म्हणजे त्यांचंच झालेलं आहे.
आम्हाला तर किरणभाऊ ठाकरेच. किरणभाऊ ठाकरे चांगले कामं आहे त्यांनी, म्हणजे येत्या आठ वर्षापर्यंत आम्ही त्यांना पाहून राहिलो. आठ वर्षात त्यांच्यापेक्षा चांगले कामं केलेच नाही, म्हणजे काही नसतानाही त्यांनी कामं केली. तर अशा माणसाला निवडून नाही द्यायचं तर कशा माणसाला द्यायचं, म्हणून आम्ही किरणभाऊ ठाकरे.
तर तुम्हाला काय वाटते कोणाचा पगडा जास्त भारी असेल?
भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचा.
पूर्ण दिसते ते एवढे कामं भारतीय जनता पार्टीचे.
भारतीय जनता पार्टी पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टी आली पाहिजे.
आली तेच येणार.
तेच येणार,
कन्फर्म
कन्फर्म शंभर टक्के. काँग्रेस पाहिजे का काही सत्ता नाही, आमदार नाही, काही नाही, का काम होईल?
भारतीय जनता पार्टीचं केंद्रात सरकार आहे, महाराष्ट्रात सरकार आहे, स्थानिक आमदार भारतीय जनता पार्टीचे आहे आणि भारतीय जनता पार्टीच्याच माध्यमातून देवळीत कामे झालेले आहे, त्याच्यामुळे जनतेचा पूर्ण विश्वास आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीला बहुमत मिळेल आणि वीसपैकी वीसही सीटा निवडून येईल हा अशी मी आशा बाळगतो.